आले का रे हो सगळे जण आले का रे बुवा?
हो सगळेच आले, सगळेच आले.
अबे आता तुम्हाला नाही म्हणा लागलो मी, मायाला प्रेक्षक आले म्हणा लागलो, जे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करते, माझे व्हिडिओ पाहते ते मायाले माझी फॅमिलीला म्हणा लागलो मी. तुम्ही कोण हे भामटे हो? अरे बापरे नारायण काका, आम्हाला म्हणतो आम्ही कोण होय म्हणून, आम्ही कॅरेक्टर होय म्हणलं तुमच्या व्हिडिओतले. आम्ही जर नसलो ना तर तुमचे व्हिडिओच बनत नाही, समजलं का? म्हणून जास्त उडू नका, जरा लिमिटमध्ये बोला ना. तू आहेस का का इथं का जगण्या? मला वाटलं बी नाहीच आहे. तू एकटाच नाही आहे रे इथं, असे लय कॅरेक्टर आहे म्हणलं. हे तुम्ही 4-5 जणाच्या चॅनल नाही चालायला लागलं, अजून लय आहे. माझी आई पण आहे, कांताबाई, प्रेमिलाबाई, अजून सल्लू, ते पप्प्या, अजून तर लय लय नाव आहे रे. कोणाकोणाचे सांगणार आहो, इथं नाही आहे सगळे जण उभे. बरं जाऊ दे, ते आपला विषय नाही. आज महत्वाचा विषय म्हणजे आपले जे सबस्क्रायबर आहे ना, जे आपल्याला कमेंट करते ना, त्यांचे नाव सांगणार आहो आपण आज वाचून. म्हणून म्हटलं व्हिडिओ आपण सुरू करायच्या आधी लवकर लवकर त्याचे नाव सांगून देऊ, मोकळं मग ते लोक मी व्हिडिओ पाहिले नाही का. अरे हो, हे लय मस्त आयडिया आहे. नाव सांगून द्या पहिले नारायण काका तुम्ही त्याचे, मग आपण व्हिडिओला सुरुवात करू नाही का? हो हो, पहिले नाव सांगा नारायण काका.
नाव सांगाच लागते, त्याच्याशिवाय मजा येत नाही.
काय म्हणलं का गोविंदे आता?
म्या काही म्हणलं का? हो हो, म्या म्हणलं त्याचे नावं सांगणं गरजेचं आहे म्हणलं, कारण आपले जे प्रेक्षक आहे ते आपला व्हिडिओ किती आतुरतेनं बघते, आपल्या व्हिडिओवर टाईम काढून कमेंट करते. मग अशा लोकांचे जर आपण आपल्या चॅनलवर त्याचे नाव जर सांगितलं नाही तर हे त्याच्यासोबत अन्याय नाही का? म्हणून त्याचे नाव सांगणं गरजेचं आहे.
हे बरोबर बोलला, एक नंबर बरोबर बोलला. तर चला तर मित्रांनो, marathi katta fun या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला सुरुवात करूया पहिल्या नावाने. तर आपल्या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओवर कमेंट करणारे असे पहिले नाव मी घेत आहो, त्यांचं नाव आहे प्रकाश भाऊ कुरकुटे आणि दुसरं नाव आहे वासुदेव भाऊ बघेल, तिसरं नाव आहे सुदर्शन भाऊ कदम, चौथं नाव आहे ज्ञानेश्वर बावस्कर, पाचवं नाव आहे संदीप जगताप. तर मित्रांनो आतापर्यंत मी 5 नावे तुमच्यासमोर घेतलेली आहेत, त्या पाचही माझ्या मित्रांना मी मनापासून धन्यवाद देतो. तर चला तर मग समोर वळूया. सहावं नाव आहे राहुल तायडे, सातवं नाव आहे विलास काळे, आठवं नाव आहे मित्रांनो अनुष्का सोनोने, नववं नाव आहे मित्रांनो शर्मिला नानवाटकर, दहावं नाव आहे मित्रांनो प्रवीण के क्षीरसागर, 11वं नाव आहे मित्रांनो विशाल सरकटे, 12वं नाव आहे मित्रांनो आतिश डोंगरे, 13वं नाव आहे मित्रांनो CRX Gopal, 14वं नाव आहे मित्रांनो संजय आठवले, 15वं नाव आहे मित्रांनो प्रवीण बराई, 16वं नाव आहे मित्रांनो अंजली शिंदे. 17वं नाव आहे मित्रांनो रेखा खासबागे. 18वं नाव आहे मित्रांनो नितीन ठाकरे. 19वं नाव आहे मित्रांनो योगेश खांडेकर. आणि 20वं नाव आहे मित्रांनो चेतन सोनेकर. तर मित्रांनो, आतापर्यंत मी 20 लोकांची नावे इथं घेतलेली आहे. त्या 20ही लोकांना मी मनापासून धन्यवाद देतो.
ओ नारायण काका, बस 20च लोकांचे नाव सांगितले ना तुम्ही फक्त, बाकीच्या लोकांचे कधी सांगता मग?
हा जगण्या, हे प्रश्न लय मस्त विचारला तू. तर गोष्ट अशी आहे मित्रांनो, 20 लोकांचे नाव घेण्याचं कारण फक्त एवढंच आहे, कारण आपला व्हिडिओ होत होता खूप मोठा आणि खूप मोठा व्हिडिओ झाला तर लोक बोर होऊन चालले जायचे ना, व्हिडिओ पाहता नाही पूर्ण, म्हणून 20च लोकांचे नाव सांगितले.
मग ज्याचे नाव घेतले नाही ते लोक नाराज नाही होणार का?
अबे का जगण्या, त्याच्यात नाराज व्हायचं काय कारण आहे बे? आपल्या मित्राला माहीत आहे ना, आज जरी आपण या रविवारी नाव घेतले नाही ना तर पुढच्या रविवारी त्याचं नाव नक्कीच येणार. तो गोष्ट मित्र हो अशी आहे, आज ज्या मित्राची नावं आपण घेऊ शकलो नाही त्या मित्रांची नावे येत्या रविवारला म्हणजेच 3 तारखेला व्हिडिओच्या सुरुवातीला घेतली जाणार आहे. तर तुम्हाला नाराज होण्याचं कारण नाही, आज जरी तुमचं नाव नाही येऊ शकलं पण येत्या रविवारला तुमचं नाव नक्की घेणार आहो.
अरे वा, हे मस्त आहे नारायण काका, हे बढिया जमलं. आपले प्रेक्षक म्हणजे आपण नाराजच नाही ठेवायचे कधी.
आपल्या मित्राला नाराज करणार आहो का मी लेका जगण्या? ते आहे तर आपण आवले का, त्याला नाराज करणार आहो का? मित्र काही टेन्शन घेऊ नका, सर्वांचीच नावं घेतो पुढच्या रविवारी, आणि त्या रविवारी जर काही राहिले तर त्याच्या पुढच्या रविवारी नावं तर सगळ्याचेच घेतो. कसं नवीन नवीन मित्र येत राहते, नवीन नवीन लोक कमेंट करत राहते, तर असं वाढत राहते. मग रविवार आपला ठरलेलाच आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तर मी काय म्हणतो, जगण्या चैत्या पुष्प्या सगळेजण कॅरेक्टरमध्ये घुसा बरं. अरे राजा, आपले मित्र वाट पाहा लागले ना व्हिडिओची. तर मित्र व्हिडिओचा आनंद घ्या, खूप खूप असा एन्जॉय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव माहित आहे ना, marathi katta fun. आणि हां, चॅनलचा ऑनर कोण आहे माहित आहे तुम्हाला? satishdurge. हे नाव कधी विसरू नका, satishdurge. ए चला रे, चला निघाल, चला चला, हा लागा लागा कामाले. चला मित्रांनो, व्हिडिओचा आनंद घ्या, भेटूया नंतर.
बाबू जगण्या, आज तर बाबू 100% आबा येते म्हणजे येतेच. पाहिलं का पाण्याचं वातावरण आहे का आज?
<laughs> काय म्हणलं आता? डबल म्हण चैत्या, डबल म्हण.
बैरा झाला का बेले का जगण्या? तरी तुझ्या कानापाशीच बोंबललो का मी जोरजोऱ्यात. बैऱ्या वानाचं म्या म्हणलं का आज 100% आबा येतेच म्हणलं, पाण्याचं वातावरण आहे म्हणलं.
अरे बापरे.
काऊन हसा लागला रे गिधाड्यावानी? किती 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 हसा लागला का डोंबड्या? दिमाग खराब करते फालतूचा.
<laughs> अबे हसू नाही तर काय लेका चैत्या, तू मनात तसा लागला लेका. आज लेका पाण्याचं वातावरण आहे, आभाळ येते म्हणजे येतेच. मग काही चुकीचं बोललो का मी जगण्या? नाही, त्याच्यात हसण्यासारखं असं काय बा? जे काय बोललो ते बरोबरच बोललो ना. अरे बरोबर बोलला, पण ऐकायला कसं उलट वाटायला लागलं ना ते. असं म्हणायचं आज म्हणजे 100% पाणी येतेच म्हणा, आभाळी वातावरण आहे असं म्हणायचं. तुला का उलटा म्हणा लागला ना, आज 100% आबा येते म्हणजे येतेच, पाण्याचं वातावरण आहे. <laughs> लय हसायला लागला मला तर. असा राग येते ना तुला जगण्याला का कधी कधी, तू लयच हुशारकी मारले का? आता खाली काय उतरला तू, चाल ना, उशीर व्हायला लागला का चैत्या आपल्याला. आणि त्याच्यात हुशारकी मारण्याचं काय रे, फक्त तुझी लाईन जराशी उलटी टालटी झाली, त्याला सरळ केलं मी. तुला काय काय राग येते का चैत्या?
ए पुष्प्या, अबे हे पोट्टे इथंच उभे आहे बे, हे काय ट्रॅक्टर पण आहे त्याचा आला. ते तरी बरं झालं बा, हे पोट्टे इथंच भेटले. ए ए जगण्या चैत्या, अबे कुठं चालले बे ट्रॅक्टर घेऊन?
अरे काय म्हणता पुष्पा काका, कोणीकडे भटका लागले दुखी आत्मा सोबत?
ए ए ए लका चैत्या, मले म्हणा लागला का तू?
नाही बा, मी तुम्हाला थोडी म्हणलं गोविंदा काका, पुष्पा काकाले म्हणलं मी कुठं भटका लागले म्हणलं या दुखी आत्मा सोबत.
हा हा, पुष्प्याले म्हणलं का? मग काही करू नाही, मला वाटलं मलेच म्हणलं का दुखी आत्मा. तुला का खरोखरच दिमाग नाही आहे का रे का गोविंद्या? का नुसता भुसात भरून राहिले का तुझ्या डोक्यात? हा? आता म्या काय केलं का पुष्प्या? हा? भुसा भरून आहे का म्हणू लागला माझ्या धोक्यात नाही बाबू. माझ्या डोक्यात म्हणलं ब्रिलियंट आयडिया येते म्हणलं, ब्रिलियंट आयडिया, इंटेलिजंट दिमाग आहे म्हणलं मला, जिनियस हा म्हणलं मी, जिनियस. नाही ते तर दिसायला लागलं मला तू किती जिनियस आहे तर आलं लक्षात माझ्यावाल्या. मग बाबू लय जिनियस हा म्हणलं मी. जाऊ दे, तुझ्यासारख्या जिनियस माणसाचं टाइम वेस्ट नाही करत मी गोविंद्या. हा? कसं ज्या कामासाठी आलो ते काम करून घेतो ना पहिले, नाही का? हा समजदार झाला पण तू पुष्प्या माझ्यासोबत राहू राहू. बरं म्या काय म्हणलं जगण्याच्या त्या माय पेरून देता का म्हणलं आज? कसं आज पाण्याचं वातावरण आहे, त्याच्या आधी पेरलेलं बरं म्हणलं.
पायरे पायरे काय म्हणा लागला ते पुष्पा काका, पाण्याचं वातावरण आहे म्हणते, मले म्हणे का उलटा बोला लागला म्हणे. आता मग काय पुष्पा काका उलटा बोला लागला का? ऐकू आलं का? ए जगण्या का बैऱ्या?
ऐकू आलं रे, ऐकू आलं, मग कड्यान राय आता.
पुष्पा काका, आज तर आम्ही पाटील बुवाच्या वावरात चाललो, त्याचं पेरून आहे, त्यानं कालच सांगितलं होतं. पहिले त्याचं पेरून देतो, जर त्याचं लवकर झालं तर मग देतो तुमचं पेरून.
पाटील बुवाच्या वावरात आहे का पेरणं? आणि बरं बरं, पण त्याचं पेरणं झाल्याबरोबर माय पेरून देतो रे बा नक्की.
अरे पुष्पा काका, त्याचं पेरणं झालं की बस तुमच्याच वावरात ट्रॅक्टर नेतो. तुम्ही फक्त एक काम करा, बॅगा गिगा पहिलेच वावरात नेऊन ठेवून देता.
आणि बरं बरं, मी बॅगा नेऊन ठेवून देतो मग, आणि त्याचं झाल्याबरोबर डायरेक्ट येऊन जा मग वावरात. काय बरं येतो मग मी. हा
हा बरोबर, या मग पुष्पा काका.
हे चाल रे गोविंद्या, चाल घराकडं.
ए हाका रे ट्रॅक्टर, चाल लवकर लवकर.
डबल बसलात का लेका चैत्या तिथं? पडशील ना काहून? मागच्या वेळेस पडलेला कमी झालं वाटते लागलेलं नाही. चाल आता नाही पडत मी, चाल हकल ट्रॅक्टर जोरात. हो का, जोरात हकलो नाही? बरोबर तसंच बसून राह हा चैत्या. छे का. अरे बाबा मेलो रे बाबा मी. माय 5 एकर पेरता का तुम्ही? 5 बॅगा आणल्या ना?
<laughs> 6 बॅगा आहे ना ते, मोज ना ते. गणितात कच्ची आहे का हो तू? मोजता येत नाही का तुले?
1 2 3 4 हे उभी आहे ते 5, 4 तिथं थप्पी लावून आहे, हे उभी आहे 5. मोठे सांगा लागले गणितात कच्ची आहे का म्हणा लागले. 5 बॅग आहे ना ते, कुठं दिसा लागले तुम्हाला? 6वी बॅग दाखवा बरं मला.
<clears throat> 5 bag आहे म्हणता? थांब थांब मला मोजू दे ना मग. 1 2 3 4 आणि उभी आहे 1 5. अरे हो रे, एक बॅग कुठे पडली मग? 6 बॅगा टाकल्या होत्या ना म्या, पडली का हो गाडीतून खाली बॅग?
अहो 5 बॅगा टाकल्या असेल तुम्हाला, लक्षात नाही राहत काही, आठवण तर काहीच नाही राहत बाई या माणसाले. आणि गाडीत मीच बसून होती ना मागं, रस्त्यानं कुठंच पडली नाही बॅग.
<clears throat> असं तर होऊ शकत नाही व. अहो म्या 6 मोजून टाकल्या होत्या ना, असं कसं झालं बा? 5 बॅगा कशा काय रस्त्यानं पडली नाही म्हणलं? खरोखर सांग मला, पडली असेल का एखादी बॅग?
अहो नाही पडली म्हणा लागली ना मी, मी मागत बसून होती ना बॅगीवर.
जाऊन पाहतोच बा रस्त्यानं पडली असन. काय सांगताय ते, इथं लक्ष नसन ना भुसगावनीचं.
सारंच लक्ष होतं मायावालं, बॅगीवरच बसून आली ना मी, रस्त्यानं बॅग पडली नाही म्हणून सांगा लागली तर तुम्हाला तर विश्वासच नाही बा मायावर.
अहो त्याच्यात विश्वासाचं काय आलं बा, कधी कधी लक्ष नसते राहत ना माणसाचं. गुलगुलू बोलत होती माझ्यासोबत, पडली असन बॅग तरी तुला काय पता लागते का?
<laughs> काही म्हणता माय तुम्ही, गुलगुलू बोलत होती म्हणते.
ते जास्त मूळमध्ये येऊ नको, मूळमध्ये येऊ नको जास्त. चल बॅग पडली असेल पाहून येऊ. मला 100% आठवते की मी बॅग टाकली होती, 6 बॅगा मी मोजून टाकल्या होत्या ना. चल पाहून येऊ रस्त्यानं.
नाही फारी उडत आली होती वाली इकडे पा.
बरं झालं आली हे फारी इथंच उडत, तेवढ्या दूर जायचा म्हणजे कटाया चालता. इले देतो झाकून या पोत्यावर, जाऊ आपण बॅग पाहिले.
माय बाई एका झटक्यात डायरेक्ट पोट्यावर झाकले होते मी तर.
मग काय असं तसं समजलं का मला? चल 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 लवकर, बॅग पाहून आणू न कोणी उचलून न्यायच्या आधी, चल लवकर.
नाही पडली म्हणा लागली तरी ऐकत नाही बाई हे माणूस.
कुठं पडली तर माई बॅग? अरे बा पेरणं होते का नाही तर? आबा या लागलं का बा बायको?
या काय लागलं, येते वाटते पाणी येते का काय तर माय. माय बाई ए वर तर पाहावं किती भयानक आबा आहे. बाबा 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 कसं पळायला लागलं ते, मस्त लय लागायला लागला आता.
अरे बाप रे, काय आबा भयानक आलं रे. हे पेरणं राहायचं वाटते बा आपलं नाही का बायको? बापा आले का पाहिजे ते आबाळ कसं पळा लागलं. अरे बाप रे बायको, काही खरं नाही बाई आपलं आलं. बाबा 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 काय काय लय खराब आबा आलं ना हे. अरे बाप रे, आज तर काही पेरणं होत नाही बाई आपलं आलं, खरोखर नाही होत.
माय मला लय भेव लागलं बाई. ए, चला बरं, चला, झाडाखाली जाऊ आपण वापस, चला बरं.
बापा का ए, पाणी या लागलं ना, ए बायको पाणी या लागलं, लवकर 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 काहीतरी आण माझ्या डोक्याला झाकाले.
अहो, तुमचं डोकं तरी पहिले झाकून आहे टोपीनं, माझ्या डोक्याला झाकायला आला काहीतरी. माय बाई, लय पाणी यायला लागलं ना. माय बाई, मी नाही थांबत इथं, किती पाणी लागायला लागलं चट चट अंगाले. मी चालली त्या आंब्याखाली बसाले बाबा.
अहो, थांब ना, मला येऊ दे ना बिचारे, मला येऊ दे ना सोबत. बापा काय जोरात लागा लागलं रे पाणी.
चला ना मग लवकर, काय वाट पाहा लागले? अगं माय बाई, पाय लचकला बाई, पडली हो मी. उचलता का बो? या ना लवकर, काय पाहा लागले बाई हे?
अरे बा इथं फारी आहे ना, बरं झालं फारी सापडली बाबा, याच्या खाली घुसतो. ए तू उठ उठ ना तू, आता रे उठता येत नाही तुला, लहान राहिली का? मी नाही येत बसत उचला फुचलाले. आधी जिथं झोडा लागलं मला पाणी, बापा बाबा आगाल काय झोडपे मार लागले. हे इथं फारी सापडली, याच्या अंदर घुसतो मी, ये तू पण.
माय काय नवरा भेटला मले, उचलाही नाही लागले. माय बाई, कंबर मोडली का काय हो? पाणी वरतून बापा बापा, लय येणे सुरू आहे बाबा.
हा काय थंडी लागा लागली. ये बायको, ये लवकर याच्या खाली.
काय बाई, उठणं नाही व्हायला लागलं मला, आता घासत घासतच जातो, सारी साडी भरली बाई आली. आणि हे माया माणूस पाहिलं बसला त्याच्या अंदर जाऊन.
अहो येतं का बा, येतं का? नाही तर राहायचे तर मग वल्ली झाल्यावर येऊ नको माझ्याजवळ, आता सांगा लागलो बा. माई कपडे वल्ले व्हायचे फालतू, आणि थंडी लागा लागली रे बापा, कपडे तर माई वल्ले झाले म्हणा पूर्ण, बापा लई थंडी लागा लागली.
अहो, याच लागली ना घुसत घुसत, हे काय तर सर्पासारखे रेंगाळत या लागले ना या मातीवर.
हा अशी काऊन या लागली तू चालत वा? काय झालं तुले?
घ्या आता एवढं उचलाले या म्हणलं, माझ्या पाय लचकला म्हणलं, पडली म्हणलं भटकन मी तिथं, तर इथे येऊन बसले तुम्ही अजून मला म्हणा लागले काय झालं तुले, अशी काऊन या लागली म्हणता. काय बापा हे माणूस. बाई लय लय थंडी लागायला लागली मला तर. पूर्ण अंग वल्ल चिपचिप झालं माय. अहो, जागा तर द्या सरकार जरा तिकडं.
पहिले येत असं अंदर का बाहेरूनच मला जागा मागा लागली आहे ना अंदर.
थरथर कापा लागली मी तर. काय हो माय, काय नाही आली का मी वावरात? पहिल्यांदा भिजली मी अशी वावरात येऊन. काय थंड पाणी लागा लागलं माय. अहो, जरासं घ्या ना माया अंगावर हे घोंगडं, इकडं पायाला पाणी लागा लागलं माया, इकडं वळा ते.
तू तर भलती दिसतं बा, पहिलेच वल्ली आहे ना तू, अजून वल्ली झाली तर काय फरक पडा लागला? मी वल्ल नाही झालो पाहिजे बाई.
काय हो तुम्ही बायकोची काही कदरच नाही तुम्हाला. सर्दी गिर्दी झाली तर मला मग वल्ली झाली तर पसपस.
लगे सर्दी होते म्हणते. ए, तू तू- तू दूर होय ना बा, माझ्या अंगाला खाली येऊन चिपका लागली तू. हा? होय, दूर होय, दूर होय मापासून.
हो मला एवढा शोक आला तुमच्या अंगाला येऊन चिपकाचा. हा खौडक वास येते अंगाला, आंघोळ नाही करत काही नाही तुम्ही. हा बरं बाहेर व्हा तुम्ही.
काय बा, किती जोरात धक्का मारला हो. बाबा बाबा काय थंड पाणी आहे बाबा. ए, लेकाचे मला धक्का मारला तो, थांब थांब थांब.
अहो माय काय जोरात धक्का दिला तुम्ही बा, पाणी वगैरे काय होय तर तुम्ही सुधरा जा बरं तुम्ही जराशे.
मग मला काय धक्का देता, मला काय देता, चुपचाप बस ना मुकाट्या ना.
तुम्ही धक्का नाही द्या मला, मी देत नाही तुम्हाला. आता सांगा धक्क्याला बुकी. हा चुपचाप बसा. थंडी आहे बापा.
सारे चिपकून बसली मले आणि अजून म्हणजे धक्क्याले बुक्की. आता धक्का लागा तर राहिला तरी काय भैताड थुत्राची.
आपलं बियाणं वल्ल नाही झालं पाहिजे, नाही का हो? नाही पण आपण फारी झाकून आलो त्याच्यावर. बापा, छत्री किती आणा लागत होती आपण, लई थंडी लागा लागली बाबा.
ए, मी आता म्हणलं होतं ना तुम्हाला छत्री घेऊ म्हणून, तुम्ही म्हणे छत्री घेतली तर पाणी नाही येत म्हणे. मग घ्या ना मग, नाही घेतली तर किती बदबद झोडून काढलं ना. बाई, पेरणं व्हायच्या आधीच आलं पाणी. आज पेरू गेलं असतं, उद्या आलं असतं तर किती मस्त झालं असतं.
हो साला, आजच्या दिवस तरी छत्री आणाच लागत होती मला. उद्यापासून नसती आणली तरी जमलं असतं. हे जगण्याच्या त्या निघाले का काय तर घरून, का झोडलं तेले पाण्यानं, काय येले होत असेल त्याचे बिन बापा.
अरे बापा, काय जोऱ्यानं पाणी यायला लागलं बा. काय अंगाचे सालटं काढते का काय पण हे पाणी? काय जोऱ्यानं लागा लागलं, चट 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 चट. अरे हो, हो ना लेका, ते अबे लय जोऱ्यानं मारा लागले पाणी लेका. ए, खोपडे नाही इथं कुठं, कुठं जावले का? छत्री नाही आणली का सोबत? तुला छत्री घे म्हणलं तर सोबत. अरे छत्री घेत होतो मग मला आठवणच नाही राहिली ना. बाबा बाबा, काय काय जोऱ्यात लागा लागलं रे. ए लेका, ते कुठं ते ट्रॅक्टर ठेवून दिला का इथं? ट्रॅक्टर नको टाकू, गाठ्या फाट्यात फसाता. इथंच राहू दे ट्रॅक्टर, उतरले का ट्रॅक्टरच्या खाली? हो लेका, ए कुठं तरी थांबू लेका जाऊन. अरे जागा नाही लेका, पण उतरले का ते इथं लय जोरात लागा लागले. टायराच्या शेजारी बसतो हो, लाय तेवढंच कमी लागन पाणी. बाबा बाबा, काय पाणी यायला लागलं रे. ए जगन्या, माझ्यासाठी जागा ठेवतो जराशी. हा, ये ना, लय मोठी जागा, ये मा डोक्यावर बस. ए, दिमाग खराब करू लागलं इथं पण. जागा तरी आहे का? बस ना इथं कुठे येऊन, कुठे बिन पाणी झोडाच लागलं ना. बाबा, काय काय टकलेले लागा लागलं रे. आहाहाहा, काय थंड पाणी आहे का जगन्या हे. अरे बापरे, पेरणं झाल्यावर याचं तर पेराच्या आधी झालं. कसं भाडं भेटलं होतं बरं. केला या पाण्यानं धिंगाणा. बाबा बाबा, लय थंडी लागा लागली का जगन्या मला. हा, तुलाच लागा लागली थंडी फक्त. मी तर इस्त्यावर बसून आलो, मला गरमी लागाली. काय नाही का, काय बोलत राहते. पाणी आहेच तसं थंड, थंडी नाही लागणार तर काय गरमी लागणार आहे मग? तू लेका जगन्या, जरा कमी आगाऊ बोलत जा ना, जरा शिल्लक जास्त बोलतो तू. मला थंडी लागा लागली म्हणलं फक्त, तुला थोडी विचारलं नाही का तुला लागत आहे का नाही. गरमी लागा लागली म्हणा लागला मोठा. तुला वाटत असेल ना थंडी. अरे बाबा, काय पाणी मारा लागलं झोडपे. काय माहिती डोकं दुखा लागलं, हे डोक्याला पाणी लागलं ना मला का जग याच्या इथे सर्दी येते का, असं कानात नाही असं दुखते माझ्या. बापा का हे मला सहनच होत नाहीये. बाबा, छत्री आणा लागत होती रे. हो लेका, छत्री आणा लागत होती. इथं बसायला जागा नाही कुठं, जवळपास झाडे नाही, खोपडे नाही. ये ले बाबा, आज तर काही खरं नाही आपल्याला, लय झोडते आपल्याला पाणी. थर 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 कापा लागलं मी. हे पाटील बुवा ना पाणी बोलावलं पाहिजे 100%. पेराच्या आधीच बोलावलं, नंतर बोलावं लागत होतं ना. हो, ते देवच होईना मोठा, त्यानं म्हणलं की पाणी येणार आहे. काय बोलते लेकाचं? अबे लेका चैत्या, ते समोर खोपडं आहे लेका, चल त्याच्यात जाऊन बसू. हा, कुठे आहे खोपडं? अरे हो, हो, लेका जगन्या, आहे लेका तिथं खोपडं. चल, चल, त्याच्यात जाऊन बसू मग. बाबा, लई, लई, लई झोडपे मारा लागलं. इथं थांबणं बरोबर नाही लेका. चल लेका जगन्या, चल. ए लेका चैत्या, तसा काऊन चाला लागला बे तुम्ही वानेरा? अरे पाण्यानं अकल लेका पुरं थर थर कापा लागला. चल पहिले खोपड्यात चल बा, इथं बैस नको करू बरं तू. <laughs> काही चाला लागलं लेका. बाबा, लई थंडी लागा लागली पहिले इथून.
बाबा, का पाणी या लागलं जोर जोऱ्यानं. ए गोविंद्या, चाल ना बे, चाल ना लेका लवकर. काय चाललं म्हणतो लेका पुष्प्या तू? अबे धुंदाड्यासारखा पया लागला लेका, मित्रासाठी थांबतही नाही लेका. पाण्यानं वल्ल झालेलं पुरत ते बाबू पुष्प्या, पण पळता पळता जर पाय घसरला ना बाबू, कंबर मोडाची मारली. हा, तिला भारी जाते बाबू, त्याच्याशी वल्ल झालेलं पुरटलं. थांब थांब, मला येऊ दे, येऊ दे पण. अबे, ये ना लवकर मग. अबे, किती पाणी थंड काय राहिलं का? तू ये, नाही तर नको, मी चाललो घरी. असं का आले का? मित्रासाठी थांबत नाही का रे तू? थांब ना लेका, आलो ना मी. ये ना लेका, अजून किती थांबू बे लेका गोविंद्या? अबे, वल्ल व्हा लागलो ना मी, ये लवकर ये. अरे बा, याच लागलो ना पुष्प्या. जाय खट्यात, तू ये नको येऊ, मी चाललो बा, लय थंडी लागा लागली. लय सांग का तू, मित्रासाठी पण थांबत नाही. थांब थांब, आलो मी, थांब, पळतच आलो. अरे बाबा, ए, पुष्प्या, पाय घसरला लेका, बे लेका, अरे लेका, धर लेका, धर लवकर धर रे. काय रे बा, या बेवड्यानं लेकानं लय ताकद करते लेका, जाई नाही ते. अरे लेका, उठ ना लेका, उठ ना. ए पुष्प्या, अबे धर लेका. अरे मला उठता नाही आला ना. पुष्प्या धर, नाही तर पाय मोडते लेका माझे दोन्ही पण. थंड पाणी आहे बाबा, थंडी लागा लागली. ए उठ म्हणजे आरामशीर आरामशीर उठ लवकर लवकर. बापरे, पाय मोडत होता. बरं झालं का पुष्प्या धरायला आला तू. बाबा वाचलो मी. ए चाल चाल का, लय थंडी लागा लागली का, लय झोडा लागली पाणी. चाल पळ लवकर पळ का पुष्प्या. मी तर पळतो बाबा आता, तू ये का नको येऊ. काय रे बा, हे पाणी आधीच येऊन बसलं. जरासं एक दिवस लेट आलं असतं जमलं नसतं का? अरे बाबा, राहिलं पेरणं पाणी. हा? ए पळायला का रे? ए का पुष्प्या, अबे थांब ना बे. अरे बाबा, मित्राला सोडून गेला हे. ए, पुष्प्या थांब. काय रे बा, हे पाणी कामना धाम आलं, सारी दारू उतरून टाकली माझ्या अंगातली. हा, आता डबल दारू प्या लागते. हे लेका ते पुष्प्या नुसतं डायलॉगा झोडते, मैं झुकेगा नहीं साला म्हणते. हा, आणि पाण्यासमोर झुकलं पाय कसं पया लागलं एका खाली मुंडकं तोंड घालून. अरे बापरे, पुष्प्या थांब, येऊ दे लेका मले.